ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रभाग बावीसमधील सार्वजनिक शौचालयाची दुरुस्ती व साफसफाई करण्यात यावी अशी मागणी ओमसाई प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी महापालिका आरोग्य निरीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिवराज गायकवाड, धनराज चांदोळकर, विश्वास नागटिळक, श्रीकांत गिड्डे, देवा गायकवाड, महेंद्र गोसावी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पाणी तुमचं पाणीचं प्रॉब्लेम आहे का?
दादा, इथलं पूर्ण सगळं पूर्ण आपल्या आधी चांगलं होतं.
पाणी
या आठ दिवसात काय झालंय काय माहिती दादा, रात्री दोन तीन लाख पाणी
तुम्हाला ऐका, पाणीचं हे जे आहे ना मी करून देतो. हां.
आमच्या घरात पाणी शिरलं, लहान लहान लेकरं आहे, ते आम्हाला काय नाल्याचं सोय करून दिलं नाही, ते काय नाही. आणि इथं रेवणसिद्धेश्वरच्या पा मंदिरच्या पाठीमागं आम्ही राहतो, गरीब राहतो. एवढंच आमचं म्हणणं आहे की एवढं नाला स्वच्छ करून द्यावं आम्हाला आणि लाईटीचं लाईटीचं तेवढं करून द्या आणि पाणी प्यायचं पाणी घाण व्हायला यायला लागलंय, ते स्वच्छ पाणी टायमावर सोडावं आम्हाला एवढं.
कोणा आलता का कोणाला इथं? हा, आलते का? आलते इथं आलता का? आता आलते.
ते पाण्याचं भरपूर अडचण आहे. स पूर्ण वरून ते खालीपर्यंत पाणी येते आणि पाठीमागे नाला आहे आणि पूर्ण पा नाला तर भरला तर माझ्या घरात पाणी येते आणि ते चांगलं करून दिलं तर बरं होईल. आणि लाईट पण नाही आपल्या घरी आणि त्या नाल्यात साप वगैरे काहीतरी अडचण येते, तर बाथरूम पण नाही. पूर्ण लोक सगळं घाण, तसंच ते घाण सगळं आमच्या घरात येते बघा, तेवढं स्वच्छ करून.
जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम. मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष, ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र, प्रभाग बावीस, छोटी इराण वस्ती, रामोडी गोडाऊन समोर अत्यंत लोकांचा हाल अपेक्षा चालू आहे. त्या भागात मी प्रत्यक्ष पाहणी गेलो पाहणी करण्यात गेलो असतो तिथलं स्वच्छतागृह गेले चार ते पाच वर्ष सध्या बंद आहे. स्वच्छतागृह बंद असल्यामुळं तिथले आपले माता बहिणी रस्त्यावर, तिथं रस्त्याच्या कड्याला रस्त्यावर आणि ते रेल्वे ब्रिजकडं स्वच्छतागृहाला जातात. तिथं लोकांचा हाल अपेक्षा. हे गोष्ट आयुक्तांनी विचारात घेऊन आमचे धनराज चांदोलकर यांनी पाठपुरावा केले असता, आयुक्तांना फोन केले असता आयुक्त तिथे घटनास्थळी आले. घटनास्थळी येऊन स्वच्छतागृह तिथं ड्रेनेजचं समस्या बघून तात्काळ मी चार दिवसात मी ते बनवून देतो म्हणून असं नागरिकांना आव आश्वासन दिले. त्या संदर्भात मी अधिकारीला संपर्क साधून तिथं आम्ही ग घनकचरा अधिकारी चराटे साहेबाला, पानगल साहेबाला भेटून सविस्तर आम्ही ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून प्रभाग बावीसमध्ये जेवढं स्वच्छतागृह आहे त्वरित ते दुरुस्ती करून ते वापरात आणावे. रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरात पण स्वच्छतागृह बंद आहे. असे अनेक भागात स्वच्छता, त्या भागात कमीत कमी तीस ते चाळीस स्वच्छतागृह टोटली ते नादुरुस्त आहे. तिथं काय निधी उपलब्ध करून त्वरित ते स्वच्छतागृह चालू करावे. मी ओमसाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून निवेदन दिलो. सा साहेब बिन सकारात्मक सकारात्मक आम्हाला आश्वासन दिले, येणाऱ्या दोन चार दिवसात आठ दिवसात तुम्हाला स्वच्छतागृह आणि त्वरित त्या ड्रेनेजचे जे चॉकअप आहे ते आम्ही सगळे सांगून ते आम्हाला दुरुस्ती करून देतो. म्हणजे तसेच त्या भागात लाईटीचीही समस्या आहे, काही स्वच्छता लाईटी लाईट काही प्राथमिक समस्या आहे तेही आम्ही आम्ही सांगितले असता अधिकारी वर्ग आपणाला सकारात्मक आश्वासन देऊन येणाऱ्या आठ ते दहा दिवसात करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले. जय श्रीराम, जय श्रीराम.
इधर पानी का त्रास है हमारे को, नल को पानी पण टाइम पे आता नहीं हमारे को. हमारे को टाइम में पानी आने होना.
कितने दिन हुआ? कितने दिन हुआ?
दो महीने हो गया.
कितने बजे आता पानी?
अगर आया तो रात में आठ बजे आता, नहीं तो सुबह में. अभी दो दो पानी सुबह में छोड़े से.
हाँ क्या?
हाँ.
फिर लाइट का प्रॉब्लम क्या है?
लाइट का काम होने का है हमारे को.
कितना वो हुआ अब है उसको क्या हुआ?
अभी वो लाइट का हमारे को आगे सरका के लेने का, छोटे छोटे बच्चे खेलते हैं हमारे ऊपर.
हाँ.
करंट वगैरह बैठा तो नीचे भी दूसरे के बच्चे आते खेलने को.
हाँ.
दूसरे के बच्चों को कुछ तो धोखा हुआ तो हमारे ऊपर आने वाला.
हाँ.
हमारे को थोड़ा लाइट के खंबे का सरका के देवा हमारे को.
बारिश में क्या होता?
पानी
बारिश में सबके घर में पानी घुसता, पाइप का आता, गटर का पानी घुसता.
ये आपने ये आपने कंप्लेंट कहाँ पे किसी पूछा नहीं क्या?
हम करे दो तीन जनों को, सिर्फ इधर पाँच या छह लोगों को जो माल आए सोए सब पूरी गली में किसको अनाज पानी कुछ राशन दिया नहीं भर के.
कोई आया था क्या?
पाँच या छह लोगों को दिया, वो भी पैसे लोगों को दिया जो उन्होंने सत्ता करते हैं उन्होंने करके लिए सो उनका, दूसरे का नहीं करे अपनी गली का.
कोई आया था क्या देखने को?
कोई आए थे सर्वे करने को, घरा देख के गए, पर सर्वे में आधे लोगों का नाम नहीं लिया, छह लोगों का नाम लिया, छह सात ही लोगों को माल मिले से, बाकी के जिसका लुस्का ना उसको तो कुछ ही मिलेगा नहीं, जिसका नहीं हुआ उसके घर भरे से.
कोई उम्मीदवार वगैरह पूछा नहीं नगर सेवक उम्मीदवार
नहीं नहीं नहीं, कोई नहीं आती इधर पूछने को.
मी धनराज सिद्धराम संदोळकर, राहणार लहान तेरण्णा वस्ती, सरकारी गोडाऊनजवळ, प्रभाग क्रमांक बावीस येथील नागरिकांना गेल्या सात ते आठ वर्षापासून भरपूर अडचणी आहेत. तिथं चेंबर पूर्ण चोकअप झालेले आहेत तिथं आणि सार्वजनिक शौचालय तीन शौचालय आहेत, तर तीन शौचालयापैकी जवळपास त्याच्यामध्ये पन्नास शौचालयगृह आहेत, एकही त्यामध्ये चालू अवस्थेत नाही आहे. सध्याला सगळे बंद आहेत. आणि तिथल्या जे आई बंधू माझे भगिनी जे आहेत ते रेल्वे पटरीवरती शौचालयासाठी जाते ते नेहमी रोज. मग तिथं आता रेल्वेचं काम चालू असल्यामुळं तिथल्या पोलीस लोकंसुद्धा त्यांना हाकलून देतात आणि तिथंसुद्धा त्यांना बसायला देत नाहीत. आणि इथं वस्तीमध्ये सुद्धा सार्वजनिक शौचालय नाही आहे. आता त्यांना शौचालयाचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, मेन मुद्दा तेच आहे. आणि जे आता परवा दिवशी शिवराजदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही सगळं प्रभाग पाहणी केलो. आम्ही पा पाहणी करत असताना मग त्यातनं एक आम्ही निवेदन महापालिका आयुक्तांना दिलं, त्यांना फोन करून सांगितलं, त्यांनी तातडीने लगेच येऊन त्यांनी पाहणी केली, करून त्यांनी आश्वासन दिलं की दोन ते चार दिवसामध्ये तुम्हाला आम्ही दुरुस्त करून देऊ म्हणून. आणि तेच आता हंचाटे साहेबांना पण आम्ही चराटे साहेब चराटे साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त रेवण सिद्धेश्वर परिसरामध्ये पण आम्ही काल जाऊन पाहणी करून आलो. शिवराजदादा गायकवाड यांचं काम असं आहे की रात्री दहा वाजता तिथल्या लोकांना जी समस्या झाला, घरात साप निघून आला तर दहा वाजता फोन आल्याला लगेच त्यांनी तातडीने उठून त्यांनी विचारात जाऊन तिथं पाहणी केली आणि तिथं पाठीमागं पूर्ण जंगल अवस्था असं झालेलं आहे. म्हणून ते सगळं पूर्ण कचरा साफसफाई आणि तिथलं स्वच्छालय साफसफाईसाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी शिवराजाच्या मार्फत आम्ही निवेदन दिलं होतं.
काढून घेतो आणि व्यवस्थित ते पण जर आपल्याला तात्पुरतं दुरुस्ती करून तिथे पाण्याची व्यवस्था, मेन बाथरूम म्हणजे मेन पाणी, पाण्याची व्यवस्था करून ड्रेनेज लाईन चॉकअप काढून आणि दुरुस्ती, हे तीन गोष्टी जर करून दिल्या चालू चालू. आणि आयुक्त साहेब काय म्हणले तर प्रगती विभागात तात्काळ निधी पण आम्हाला हे करून द्या.
What आम्हाला
हां, रामोडे गोडवांच्या समोर आहे इराण वस्ती आणि रेवण सिद्धेश्वर मंदिर या भागात पण ते महत्त्वाचं आहे सध्या ते.
हां ते. हां.
आणि बाकीचे जे स्वच्छता गृह आहे आपल्या भागात, त्या विभागामध्ये पंधरा स्वच्छता गृह आहे सध्या सध्या ते खराब आहे, ते जरा स्वच्छता करून घेणं. आणि प्रभाग वाईज इतर
पाठीमागं खड्डा बघा की नाल्याचं पाईप हे आहे ना, इथे एक लाईट पाहिजे. हे ते फोटो काढून तर काय पण समस्या आलं, ते जे लाईटीचं मी जे करंटचं आहे ते करून देतो. आणि मी एक दोन फोकस देतो तुमच्या गल्लीला, तिकडे एक इकडे एक, म्हणजे सगळीकडे उजेड व्हायला पाहिजे. इथे एक लाईट लावून द्यायचं बघतो मी. अजून काय समस्या?
ते तेवढं नाल्याचं तेवढं करा पाणी.
काय आता ताई ऐका, मी उद्या एक अर्ज तयार करतो तुमच्या भागात. फक्त मला एक तुमच्या महिलांचं एक दहा बारा लोकांचं सही घेऊन मला एक अर्ज येते, मी करून देतो. हां.